Kankavli तालुक्यातील शिवडाव गावातील तांबटवाडी येथील ग्रामस्थांनी माजी उपसरपंच सतीश पाताडे यांच्या माध्यमातून गणपती विसर्जनासाठी गणेश घाट बांधून देण्याची मागणी राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अबिद नाईक यांच्याकडे मागील वर्षी गणेश चतुर्थीला केली होती. त्यावेळी अबिद नाईक यांनी गणेश घाट बांधून देणार असे आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे यावर्षी गणेश चतुर्थीपूर्वी जिल्हा नियोजन निधीतून गणेश घाट बांधून पूर्ण केला व गणपती विसर्जनाच्या सातव्या दिवशी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते गणेश घाटाचे लोकार्पण करण्यात आले. त्यावेळी गावातील ग्रामस्थांनी, माता भगिनी यांनी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. त्यावेळी माजी उपसरपंच व राष्ट्रवादी जिल्हा सचिव सतीश पाताडे, अबिद नाईक यांची कन्या रिजा नाईक, राष्ट्रवादी कणकवली शहर अध्यक्ष इम्रान शेख, राष्ट्रवादी कणकवली महिला तालुका अध्यक्ष स्नेहल पाताडे, गजानन पाताडे, माजी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजेश पाताडे, वसंत कोरगावकर, अण्णा मोरिये, संदीप पाताडे, महेश शिरसाट, दिलीप पाताडे, प्रकाश शिरसाट, दिलीप तवटे, प्रकाश पाताडे, दीपक पाताडे, रोहन पाताडे, रंजिता पाताडे, कृष्णा मोरिये, धनंजय पाताडे व गावातील ग्रामस्थ, माता भगिनी उपस्थित होत्या.
या ठिकाणी हा गणेश घाटाचं योगदान म्हणजे लोकार्पण सोहळा आज इथे आयोजन केलेला आहे. माननीय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य करून हा जो गणेश घाट इथं आपल्याला दिसतो आहे तो त्यांनी मोलाचं सहकार्य करून बनवून दिलेला आहे आपल्या निधीतून. त्याचप्रमाणे ही जी अडचण होती याप्रमाणे अजूनही या त्यांची कामं बाकी आहेत. आपण जो आता आलो गणपती घेऊन रस्ता, तो रस्तासुद्धा पूर्णत्वास न्यायचा आहे, ते पण एक काम बाकी आहे. बाकीची पण छोटी मोठी कामं बाकी आहेत, ती पण यांच्या माध्यमातून यांच्या सहकार्यातून करायची आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करतो आहोत की या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आज तुम्ही इथे उपस्थित राहिलात. हा गणेश घाट लोकार्पण सोहळ्यासाठी आपण स्वतः उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले मी या तांबटवाडी आमच्या गणपती मंडळ, वडकरेश्वर मंडळ या सर्वांतर्फे आपले मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागत करतो. आणि या ठिकाणी त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा छोटासा असा सत्कार या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. तो त्यांनी स्वीकार करावा.